नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कुस्तीला सलामी दिल्या जाते. हो, हर हर व्यायामशाला सराव करणारा रितिक राजपूत. रितिक राजपूतच्या तब्येतीकडे बघा, मोईन पटेलच्या तब्येतीकडे बघा. आबासाहेब, मोईन पटेल सारखा आणि रितिक राजपूत सारखा एखादा पोरगा जर घरात असला तर शेजाऱ्याची हिंमत होईल का बांधव करायचे? काय करायची 100 पोरण गावामोरा? काय करायची 100 पोरण गावामोरा? एकच असावं, नागासारखं दिसावं आणि वाघासारखं असावं. वाघासारखी लढणारी पोरं. वाघाच्या काळजाची लढणारी पोरं. डोक्याला डोकं भिडलेला आहे. पंजे की पकड चालू झालेली आहे. गर्दन खेच चालू झाले. डोक्यात दर्प आणि अंगात आग असावी लागते, तेव्हाच कुस्ती होते. अस्लम काजीचा पाचारी पट्टा असणारा तो मोईन पटेल कुर्डवाडीला सराव करतोय शिवराय कुस्ती केंद्राला. आणि त्याच तोला मोलाचा धुळे शहराच्या हर हर महादेव व्यायामशाला सराव करणारा रितिक राजपूत, शरद पाटील यांचा तो पट्टा आहे. एक महाराष्ट्रातली तगडी अव्वल दर्जाची कुस्ती आहे. डोक्याला डोकं दिलेला, डोक्यात बर्फ आणि अंगात आग असावी लागते, तेव्हा कुस्ती होते. येथे येडा जबाड्याचे काम नव्हे, जातीचे मडके हवे. जाती पैलवान लागतं, रक्ताचे पाणी करावं लागतं. या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक घालावा लागतो, तेव्हा पैलवान होता. पैलवान म्हणजे काय?
आता अंधार येते.
आणि सगळ्या साधू संताप्रमाणे राहून या लाल मातीला घामाला अभिषेक झाला त्या शूरांना वीरांना पैलवान म्हणतात. टाळी करायला हरकत नाही, टाळ्या करा, टाळ्या करा, दोघांचं कौतुक करा. एकदा मात्र बजरंगबलीच्या नावाचा घोष सर्वांनी करायचा. बजरंगबली की. आवाज नाही आला बरं का? जो देवाचं नाव.
कंजूशी कराल त्याला भगवंत पुढच्या जन्मात मुक करणार. देवाचं नाव गेला काय जीएसटी लागत नाही, काय टॅक्स लागत नाही. एक मिनिट अगोदर लक्ष द्या. नामाचे कीर्तन साधन पण सोपे, जळतील पापे जन्मांतरीशी. मारुतीभाऊ, देवाचं नाव घेतल्यानं जन्मात केलेलं पाप नष्ट होतं. नामापुढे तत्व नाही अन्यथा अनेक पंथा देऊ नको. म्हणून देवाचं नाव मोठ्या प्रांजळ मनानं घ्या. बोल बजरंगबली की, हर हर भारत माता की. धन्यवाद. मी कुस्ती समालोचक पैलवान शरद भालेराव बोलतोय. फार मोठं कुस्ती मैदान उभारीला धो तिही लोकावरती, ज्याची कीर्ती चराचरी. हा विजय पताका गावकरी मंडळी आता खाली टेकवायची नाही. विजय चौधरी सारखं रक्त या गावातून तयार झालं, उदयास आला, जन्मास आला. फार मोठ्या नावाने कीर्तिमानी केली या गावाचे. अखंड हिंदुस्थानात जगतावरती भारताचा तिरंगा झेंडा उंच उंच नेला. राष्ट्रगीत गायल्या गेलं. तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आली. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वळदा कृष्ण पळवला, रेवा वळदा कृष्ण. संपलेल्या कुस्तीमध्ये रितिक राजपूत धुळे पैलवान निकालावरती विजय मिळवलेला आणि कुस्तीचा निकाल निकालावरती संपन्न झाला. छोटी गदा कुठे असेल तर आयोजकाकडे आणून द्या. छोटी गदा. पिंटू भाऊ माळे, पिंटू भाऊ माळे, माझ्याशी संपर्क करा. जय दत्त भगवान की.